मागील वर्षी ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वात मोठी फूट पाडून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पक्षात फूट पडूनही आजही अनेक पदाधिकारी ajit pawar गटात सहभागी होत आहेत. खरी राष्ट्रवादी कोणाची यावर अजून निर्णय झाला नाही. सध्या या प्रकरणी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. आज rahul narvekar यांच्यासमोर पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी पार पडत असून sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची आज महत्त्वाची साक्ष नोंदवण्यात येत आहे. सुनावणी दरम्यान ajit pawar गटाच्या वकिलांनी जयंत पाटलांना कोंडीत पकडण्याचा चांगलाच प्रयत्न केला. ajit pawar गटाच्या वकिलांनी जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदावर निवड तीन वर्षांसाठी करण्यात आली असून त्यांचा कार्यकाळ दोन हजार बावीस सालीच संपला, असा असा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करत ते निवडून आलेले नाही तर निवड झालेले प्रदेशाध्यक्ष असा गंभीर आरोप केला. यावेळी जयंत पाटील यांनी आपली तीन वर्षांसाठी निवड केली असून कार्यकाळ संपत नाही. पुढील निवडीपर्यंत किंवा निवडणूक होईपर्यंत कार्यकाळ सुरू राहतो. मी या पदावर निवडून आलो आहे, असे स्पष्टीकरण दिले. माझी प्रदेशाध्यक्ष पदावर निवड झाल्याचे पत्र प्रफुल्ल पटेल यांनी पाठवले आहे, असा देखील जयंत पाटील यांनी खुलासा केला.